स्वागतम स्वागतम सुस्वागतम, स्वागतम स्वागतम सुस्वागतम. जय रंगदेवता प्रसन्न, जय रंगदेवता प्रसन्न. खास मंडई निमित्त व लोकांच्या आग्रहास्तव, खास मंडई निमित्त व लोकांच्या आग्रहास्तव मौजा एलोडी येते, मौजा एलोडी येते नवतरुण नाट्यकला मंडळ एलोडी जांभळी यांच्या सौजन्याने दिनांक पाच बारा दोन हजार चोवीस रोज गुरुवारला रात्र ठीक दहा वाजता रसिकांच्या सेवेत सहर्ष आणि सविनय सादर करीत आहेत. धनंजय स्मृती रंगभूमी देसाईगंज वडसा निर्मित झाडीपट्टीमधील एकमेव दर्जेदार सुपरहिट नाटक चंदू नैताम यांच्या ओजस्वी लेखणीतून साकार झालेले झाडीपट्टीमधील एकमेव जबरदस्त सुपरहिट नाटक संगीत तूच माझी सौभाग्यवती, संगीत तूच माझी सौभाग्यवती, संगीत तूच माझी सौभाग्यवती. खास मंडई निमित्त, खास मंडई निमित्त मौजा एलोडी येते, मौजा एलोडी येते खास मंडई निमित्त नवतरुण नाट्यकला मंडळ एलोडी यांच्या सौजन्याने सहर्ष आणि सविनय सादर करीत आहोत. धनंजय स्मृती रंगभूमी देसाईगंज वडसा प्रस्तुत झाडीपट्टीमध्ये गाजत असलेले एकमेव दर्जेदार सुपरहिट नाटक संगीत तूच माझी सौभाग्यवती, संगीत तूच माझी सौभाग्यवती, संगीत तूच माझी सौभाग्यवती. या नाटकाचा नाट्यप्रयोग दिनांक पाच बारा दोन हजार चोवीस रोज गुरुवारला रात्र ठीक दहा वाजता चंदू नैताम यांच्या ओजस्वी लेखणीतून साकार झालेले झाडीपट्टीमध्ये गाजत असलेले दर्जेदार सुपरहिट नाटक संगीत तूच माझी सौभाग्यवती, संगीत तूच माझी सौभाग्यवती. मोफत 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 मोफत. खास मंडई निमित्त, खास मंडई निमित्त मौजा एलोडी जांभळी येते धनंजय स्मृती रंगभूमी देसाईगंज वडसा प्रस्तुत सविनय आणि सहर्ष सादर करीत आहे झाडीपट्टीमधील गाजत असलेले एकमेव दर्जेदार सुपरहिट नाटक चंदू नैताम यांच्या ओजस्वी लेखणीतून साकार झालेले झाडीपट्टीमध्ये सुपरहिट झालेला एकमेव नाटक संगीत तूच माझी सौभाग्यवती, संगीत तूच माझी सौभाग्यवती, संगीत तूच माझी सौभाग्यवती. या नाटकातील कलावंत किरपाल सिया, दुधाराम कावडे, स्वरबहार घनश्याम उपरेकर, आनंद राकाडे, शुभम हुड, रतन सोमवारे औरंगाबाद, सोहम शुक्ला, मिस नैना, मिस करिश्मा, मिस मयुरी, विद्या खुने. या नाटकाचा नाट्यप्रयोग दिनांक पाच बारा दोन हजार चोवीस रोज गुरुवारला रात्र ठीक दहा वाजता मौजा एलोदी जांभळी येथे धनंजय स्मृती रंगभूमी वडसा निर्मित चंदू नैताम लिखित दर्जेदार सुपरहिट नाटक संगीत तूच माझी सौभाग्यवती, संगीत तूच माझी सौभाग्यवती, संगीत तूच माझी सौभाग्यवती.
चलो निंबाळा, चलो निंबाळा, चलो निंबाळा, चंद्रकमल थिएटर्स वडसा प्रस्तुत. चंद्रकमल थिएटर्स वडसा प्रस्तुत झाडीपट्टीमधील एकमेव सुपरहिट नाटक मास्टर संजय ठवरे यांच्या सुविलेखनीतून साकार झालेले दर्जेदार नाटक संगीत का रक्त पिता गरिबांचे, संगीत का रक्त पिता गरिबांचे, संगीत का रक्त पिता गरिबांचे या नाटकाचा नाट्यप्रयोग दिनांक पाच बारा दोन हजार चोवीस रोज गुरुवारला रात्र ठीक साडेनऊ वाजता मौजा निंबाळा येथे, तालुका जिल्हा चंद्रपूर. सविनय आणि सहर्ष सादर करीत आहोत चंद्रकमल थिएटर देसाईगंज वडसा प्रस्तुत सहर्ष सादर करीत आहोत संगीत का रक्त पिता गरिबांचे, का रक्त पिता गरिबांचे, का रक्त पिता गरिबांचे. तर मित्रांनो, आपल्या झाडीपट्टीमधील नाटक, शंकरपट, मंडई व इतर कार्यक्रमांचे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रांना शेअर करा आणि तुम्हाला पण तुमच्या गावामधले मंडई नाटकाचे व्हिडिओ, प्रचार व्हिडिओ बनवायचे असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा, जेणेकरून आम्ही तुमच्याशी संपर्क साधून तुमच्या नाटकाचा प्रचार करू. जय रंगदेवता प्रसन्न, जय रंगदेवता प्रसन्न. खास रात्र दिवसाच्या मंडईनिमित्त, खास रात्र दिवसाच्या मंडईनिमित्त मौजा पोवारी टोला येथे, मौजा पोवारी टोला येथे श्रीकृष्ण नाट्य मंडळ पोवारी टोला यांच्या सौजन्याने दिनांक पाच बारा दोन हजार चोवीस रोज गुरुवारला सविनय आणि सहर्ष सादर करीत आहोत. कलादर्पण नाट्यरंगभूमी वडसा प्रस्तुत झाडीपट्टीमधील सुपरहिट नाटक रमेश चिआडे यांच्या ओजस्वी लेखणीतून साकार झालेले सुपरहिट नाटक संगीत तिळा कुंकवाचा, संगीत तिळा कुंकवाचा या नाटकाचा तिकीट दर आहे गादी साठ रुपये, दरी पन्नास रुपये, स्त्रियांस पन्नास रुपये, लहान मुलांस फक्त चाळीस रुपये. खास रात्र दिवसाच्या मंडईनिमित्त, खास रात्र दिवसाच्या मंडईनिमित्त मौजा पोवारी टोला येथे श्रीकृष्ण नाट्य मंडळ पोवारी टोला यांच्या सौजन्याने स्थळ ग्रामपंचायत पोवारी टोलाच्या भव्य पटांगणावर बंद शामियानामध्ये सहर्ष सादर होत आहे. दिनांक पाच बारा दोन हजार चोवीस रोज गुरुवारला रात्र ठीक नऊ वाजता रमेश आडे लिखित तीन अंकी दर्जेदार सुपरहिट नाटक संगीत तिळा कुंकवाचा, संगीत तिळा कुंकवाचा, संगीत तिळा कुंकवाचा या नाटकातील कलावंत सिनेस्टार सुनील कुकुटकर, परमानंद गहाणे, किरण कुमार, अमित आत्राम, अविनाश पाटील, लालू पेंदा, श्री कलावंत सोनाली निस्ताने, प्रतिभा साखरे, पूजा मुन, वर्षा राऊत. नाट्यप्रयोगासाठी संपर्क तुमच्या स्क्रीनवरती दिसत आहे, तर आज संपर्क साधून तुमच्या नाटकामध्ये झाडीपट्टीमधील एकमेव दर्जेदार सुपरहिट नाटक बुकिंग करा. संगीत तिळा कुंकवाचा, संगीत तिळा कुंकवाचा, संगीत तिळा कुंकवाचा. खास रात्र दिवसाच्या मंडईनिमित्त, खास रात्र दिवसाच्या मंडईनिमित्त मौजा पोवारी टोला येथे दिनांक पाच बारा दोन हजार चोवीस रोज गुरुवारला रात्र ठीक नऊ वाजता कलादर्पण नाट्यरंगभूमी वडसा प्रस्तुत श्रीकृष्ण नाट्य मंडळ पोवारीटोला यांच्या सौजन्याने झाडीपट्टीमधील एकमेव सुपरहिट नाटक रमेश आळे यांच्या ओजस्वी लेखणीतून साकार झाले एकमेव दर्जेदार नाटक संगीत तिळा कुंकवाचा, संगीत तिळा कुंकवाचा, संगीत साथ रवी मेंढे, संजय राऊत विश्वकर्मा, ध्वनिप्रकाश लक्ष्मी डेकोरेशन राजनी, नेपथ्य ज्योती आर बारवा, प्रयोग सहाय्यक कुंदन शिंदे. नाट्यप्रयोगासाठी संपर्क तुमच्या स्क्रीनवरती दिसत आहे, तर आज संपर्क साधून तुमच्या गावामध्ये बुकिंग करा. खास मंडई निमित्त मौजा पोवारी टोला येथे कलादर्पण नाट्यरंगभूमी वरचा प्रस्तुत. निर्माता दिग्दर्शक परमानंद घाणे, सूत्रधार सिनेस्टार सुनील कुकुडकर. श्रीकृष्ण नाट्य मंडळ पोवारी टोला यांच्या सौजन्याने संगीत तिळा कुंकवाचा, संगीत तिळा कुंकवाचा, संगीत तिळा कुंकवाचा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. अजूनपर्यंत आपल्या Zadipatti Minghari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून आपल्या झाडीपट्टीमधील नाटक, शंकरपट व इतर कार्यक्रमांचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. स्वागतम स्वागतम सुस्वागतम, स्वागतम स्वागतम सुस्वागतम. मौजा चिपरी बारवी येथे, मौजा चिपरी बारवी येथे खास मंडई निमित्त, खास मंडई निमित्त शिवशक्ती नाट्यकला मंडळ चिपरी बारवी यांच्या सौजन्याने सुयोग नाट्यरंगभूमी वळसा प्रस्तुत झाडीपट्टीमधील नवीन सुपरहिट नाटक संगीत रुसली हळद लग्नाची, संगीत रुसली हळद लग्नाची, संगीत रुसली हळद लग्नाची या नाटकाचा नाट्यप्रयोग दिनांक पाच बारा दोन हजार चोवीस रोज गुरुवारला रात्र ठीक दहा वाजता मौजा चिपरी बारवी येथे, तालुका कुरखेडा, जिल्हा गडचिरोली. सविनय आणि सहर्ष सादर करीत आहोत सुयोग नाट्यरंगभूमी वडसा प्रस्तुत. निर्माता देवा शेटमाके सर. झाडीपट्टीमधील दर्जेदार सुपरहिट नाटक संगीत रुसली हळद लग्नाची, संगीत रुसली हळद लग्नाची, संगीत रुसली हळद लग्नाची. या नाटकाचा तिकीट दर आहे खुर्ची शंभर रुपये, पुरुष कोटा सत्तर रुपये, स्त्रियांस व लहान मुलांस पन्नास रुपये. या नाटकातील कलावंत master Vasukumar, master P Lalchand, master K Ravikumar, master Shri Kapgatte, master Vikas Gurnule, स्वरभार Abhijit Shinde, miss Bhumika Dupare, miss Preeti Baraskulle, miss Asmita Nannaware, miss Nisha आणि सिनेस्टार विशाल तडा. तर पाहण्यात विसरू नका मौजा चिपरी बारवी येथे, तालुका कुरखेडा, जिल्हा गडचिरोली येथे धूर थिएटर निर्मित सुयोग नाट्यरंगभूमी वरचा प्रस्तुत संगीत रुसली हळद लग्नाची, संगीत रुसली हळद लग्नाची, संगीत रुसली हळद लग्नाची. स्थळ सार्वजनिक रंगमंच, चिपरी यांच्या भव्य आवारात बंद शामियानामध्ये सादर होत आहे. दिनांक पाच बारा दोन हजार चोवीस रोज गुरुवारला रात्र ठीक दहा वाजता. संगीत रुसली हळद लग्नाची, संगीत रुसली हळद लग्नाची, संगीत रुसली हळद लग्नाची. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.